तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबळे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, याच्या अगोदरची तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर आपण प्राचीन अशा इतिहास शोधत आहे, ते म्हणजे नालासोपारामध्ये. आणि ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण नालासोपारातील प्राचीन असे बौद्ध स्तूप बघितलेले आहेत. आणि आज आपण चाललो आहे ते सोपारा गावामध्ये चक्रेश्वर मंदिरापाशी. तर मित्रांनो, त्या चक्रेश्वर मंदिरापाशी अतिशय प्राचीन अशा मूर्त्या आहेत आणि दोन विरगलीसुद्धा आहेत, तर ते आता आपण पाहायला चाललो आहे. आणि तुम्ही माझ्या बाजूला या साईडला बघत असाल तर हे तलाव आहे आणि ह्या तलावाच्या इथून आता आपण बाजूने चाललो आहे. तर चला आता जाऊ ते म्हणजे चक्रेश्वर मंदिरापाशी. तर मंडळी, आता आपण आपल्या चक्रेश्वर मंदिरापाशी बघितलं आहे. तुम्ही मगाशी बघितलं आपण चक्रेश्वर मंदिर आणि ह्या साईडला त्या अशा इथे विरगली ठेवलेल्या आहेत आणि तिथे धनंजय सर्व मूर्त्या बघतोय. आणि ह्या साईडला आहे तो मित्रांनो एक नंदी आहे, ते बघू शकता. जसं मित्रांनो रायगडावरती जसं नंदी आहे ना सेम तसाच नंदी इथे दिसतोय आपल्याला. म्हणजे तुम्ही बघू शकता हा नंदी कशा प्रकारे बघा, याच्या गळ्यामध्ये घुंगरांची माळ आहे आणि खूप छान असा नंदी आहे. त्याच्यानंतर इकडे पुढे गेल्याच्या नंतरला हे इकडे पुढे आल्याच्या नंतरला आपल्याला इथे हे दिसत आहे, हे कमानीवरचं नक्षीकाम केलेलं काही अवशेष आहेत. आणि त्याच्यानंतर पुढे आल्याच्या नंतरला ही इथे आपल्याला एक शिवलिंग पाहायला भेटत आहे. अशा जवळपास मित्रांनो चार ते पाच इथे शिवलिंग आहे आणि एक मोठी शिवलिंग आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता ही इथे एक अशी एक विरघळ आहे. तर मंडळी, हे बौद्ध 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 स्तूप आहे एक प्रकारे. आणि त्याच्यानंतर इकडे आल्याच्यानंतर आपल्याला शिवपिंडी दिसत आहे आणि ही इथे एक विरगल दिसत आहे आपल्याला. आणि इथे पुढे आल्याच्यानंतर ही एक विरगल आहे. आणि मित्रांनो, तुम्ही ह्याचं जर बघितलं हा कलशसारखा भाग आहे आणि कलश म्हणजे एकदम पवित्र असं म्हणजे स्वर्गा स्वर्गाचं स्थान त्याला बोलतात असं स्वर्गामध्ये. आणि इकडे तुम्ही बघत आहे हा जो माणूस आहे तो इथं शिवाची म्हणजे शिव शिवपिंड आपल्याला दिसत आहे आणि शिवपिंडीची आराधना करताना तो आपल्याला दिसत आहे. आणि असंच तो आराधना करताना तो एके दिवशी मृत्युमुखी पडला. तर तुम्ही इथे बघू शकता तर तो असा झोपलेला आहे, म्हणजे तो मृत्युमुखी पडला. आणि हे मग कलश म्हणजे स्वर्गाचं दार, तर अशा प्रकारे त्याला स्वर्गामध्ये स्थान मिळालं. अशा प्रकारे ही विरगल आहे. आणि ह्या साईडला सुद्धा विरगल विरगल तुम्हाला दिसत आहे, याच्यामध्ये दोन स्त्रिया दिसत आहेत आणि वरती मगाशी बोलल्याप्रमाणे कलश आहे. आणि इथून पुढे आल्याच्या नंतरला ह्या साईडला अजून एक आपल्याला विरगल दिसत आहे बघा, कलश दिसत आहे, शिवपिंड इथे दिसत आहे, तशीच अशी एक विरगल. आणि थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इथे आपल्याला एक शिवपिंड दिसत आहे. तुम्हाला मगाशीच मी बोललो इथे दोन ते तीन शिवपिंड आहेत, त्यातलीच एक एक शिवपिंड. आणि ही इथे अशी एक भली एक अशी विरगल आपल्याला दिसत आहे, बघू शकता तुम्ही.
आणि त्याच्यानंतर याच्या पुढे आल्याच्यानंतरला हे गजलक्ष्मीचं शिल्प आहे. म्हणजे इकडे तुम्ही गज दोन साईडला गज बघू शकता आणि मध्ये आहे ती लक्ष्मी, अशी गजलक्ष्मीची मूर्ती. आणि त्याच्यानंतर हे इकडे अजून एक अशा एक शिल्प आहे. आणि इथून पुढे आल्याच्या नंतरला मित्रांनो आपल्या संपूर्ण देशामध्ये ब्रह्माच्या अशा दोनच मूर्त्या आपल्याला पूर्ण स्वरूपाच्या बघायला भेटतात. त्यापैकी एक मूर्ती ती म्हणजे आपल्याला इथे आता पाहायला भेटत आहे, पण सध्या ती आता बंद आहे. तुम्ही इथे बघू शकता, बघा. अशा प्रकारे मित्रांनो हे ब्रह्माची मूर्ती आणि ह्या साईडला दिसतंय खूप मोठा असा शिवलिंग. आता सध्या आपण तिथं जाऊ नाही शकत, तर असा हा भला मोठा असा शिवलिंग आहे. आणि अतिशय प्राचीन असं मंदिर, म्हणजे कोकणामध्ये जसं एक कौलारू मंदिर असतं त्या प्रकारचं मंदिर आहे इथे तुम्ही बघू शकता. लाकडी छत, त्याच्यानंतर आतमध्ये लाकडी बांधकाम आपल्याला दिसत आहे. कमानी सुद्धा लाकडाचे आहेत त्या साईडला तुम्ही बघू शकता. आणि हे मंदिर मित्रांनो श्री रामांचं मंदिर आहे. हे बघा, दिसतंय की नाही मला समजत नाही मित्रांनो, पण राम लक्ष्मण सीता यांचं हे मंदिर आहे. तर चला आता या मंदिरात आपण जाऊया आणि आता आपण इथून बाहेर जाऊया. हे बघा इकडे याच्या संपूर्ण मित्रांनो त्या विरगली आहेत या साईडला. चला.